नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण शासन ज्ञापन निर्गमित झालेलं आहे. 12 डिसेंबर 2024 रोजी काय आहे सविस्तर जाणून घ्या, एकमेकांना शेअर करा, सर्वांना माहिती असणे गरजेचे आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जे भरभरून तुम्ही प्रतिसाद देता, प्रेम करता, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. कृपया आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे आपले व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यात पाहिले जातात हे मला कळेल. बंधूंनो, कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्याकरिता निधीचे वितरण करणे संदर्भात इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन ज्ञापन निर्गमित करण्यात आले आहे. सदरच्या शासन ज्ञापनानुसार राज्यातील इतर मागास प्रवर्ग, विभक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी 100 विद्यार्थी क्षमतेचे मुलांसाठी एक व मुलींसाठी एक याप्रमाणे 36 जिल्ह्यांच्या ठिकाणी 72 शासकीय वसतिगृह शासनाने स्वतः इमारत भाड्याने घेऊन कार्यान्वित करण्याचा निर्णय 28 फेब्रुवारी 2023 व 19 डिसेंबर 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार घेण्यात आला आहे. तर संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांनी दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजीच्या पत्रानुसार वसतिगृहाकरिता बाह्य यंत्रणेद्वारे नियुक्त कर्मचारी वर्गाचे वेतन देयके भागवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती करण्यात आली आहे. यानुसार राज्यातील इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या वसतिगृहांकरिता बाह्य यंत्रणेद्वारे नियुक्त कर्मचारी वर्गाचे वेतन देयके भागवण्यासाठी 89,16,16,301 इतका निधी खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधीचे वितरणामुळे राज्यातील वरील नमूद कंत्राटी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित वेतन अदा केले जाणार आहे. या संबंधाचा शासन निर्णय जे आहे मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. आता कुठल्याही मागासवर्गीय वसतिगृहातील कर्मचाऱ्यांचे वेतन आता थकीत राहणार नाही, हे मात्र यामधून निश्चित होत आहे. तर ही गोष्ट एकमेकांना नक्की शेअर करा, कारण सगळ्यांना ही गोष्ट फायद्याची आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर बंधूंनो चॅनल आपली सबस्क्राईब. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.